जर महिलेला नियमित मासिक पाळी येत असेल तर ती सुदृढ मानली जाते, पण काही महिलांना अनियमित मासिक पाळीला सामोरं जावं लागतं. अशा वेळी तुम्ही तुमच्या सवयींकडे लक्ष द्यायला हवं, कारण अशा सवयी बिघडलेलं मासिक पाळीचं चक्र सुरळीत करण्यासाठी फायदेशीर असतात. नंबर 1, प्रमाणात झोप घ्या. अपूर्ण झोपेमुळे आणि जास्त झोपेमुळे शरीराचं गणित बिघडतं. त्यामुळे हार्मोन संतुलित राहण्यासाठी जास्त झोपेवर मर्यादा घाला आणि कमीत कमी 7 ते 8 तासांची झोप घ्या. सकस आहार. मासिक पाळीचं चक्र सुरळीत सुरू राहण्यासाठी शरीरात आवश्यक पोषक तत्वे जाणं गरजेचं असतं, त्यामुळे सकस आहार घ्या. गर्भनिरोधक गोळ्या टाळा. अनेक मुली गर्भधारणा टाळण्यासाठी गर्भनिरोधक गोळ्या जास्त प्रमाणात घेतात, पण यामुळे हार्मोन्सचं संतुलन बिघडतं, ज्यामुळे मासिक पाळीवर परिणाम होतो. ताण कमी करा. तणावामुळे शरीराचं नुकसान होतं हे आपल्याला माहिती आहे, पण ताणामुळे मासिक पाळीवर देखील परिणाम होऊन ती अनियमित होऊ शकते. त्यामुळे मासिक पाळीचं चक्र सुरळीत राहण्यासाठी ताणापासून दूर राहा.